सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच झालेला आहे की ज्याच्यामध्ये सीपी मुंबई पोलीस भरतीसाठी जो फायनल cut off आहे, अगदी दोन महिन्याच्या वेळेनंतरचा, म्हणजे तेवढा स्पेस भेटल्यानंतरचा कॉन्स्टेबलचा कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे त्याचं संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. जे काही विद्यार्थी लेखीसाठी पात्र झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी तो जर व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहायचा आहे की तुम्हाला कॉन्स्टेबलला लेखीसाठी जर तेवढे मार्क घेतलात तर आणि तरच तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कट ऑफ बनवत असताना अशा पद्धतीचा कट ऑफ महाराष्ट्रामध्ये कधीही कोणी सांगितलं नसेल, अशा पद्धतीचा कट ऑफ मी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक कास्टच्या रिक्त जागा किती आहेत, त्याच पद्धतीने फिजिकलचा कट ऑफ किती लागलाय आणि एकंदरीत लेखीचा cut off plus final cut off किती पण जाणार, त्याचं संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या वेळेमध्ये केलेलं आहे. आणि त्याचाच पुढचा पार्ट तो म्हणजे जे काही चालकचा घटक आहे, सीपी मुंबई पोलीस भरतीसाठी दोन हजार बावीस तेवीसच्या चालकचा फायनल cut off किती लागेल याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आता करायचं आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला या पुढील जे काही दिवस असेल त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटत राहतील. त्याच पद्धतीनं सकाळचा कॉन्स्टेबलचा कट ऑफ, आता चालकचा कट ऑफ आणि इथून पुढचा जे कारागृहचा कट ऑफ सुद्धा आहे तो सुद्धा तुमच्यापर्यंत येईल. पण आपला दोन्ही टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या वेळेच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत, ती तुम्ही जाऊन जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन ही अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये याच्या पुढेही भेटत राहील, याची नोंद घ्यायची आहे. सो आज खूप महत्त्वाचा विषय आहे की मुंबई पोलीस चालकचा कट ऑफ कशा पद्धतीने लागणार याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला सर्व समांतर आरक्षण, सर्व मुलं मुली, सर्व कास्टचं सर्व कट ऑफ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. एक गोष्ट खूप महत्वाची आहे की मुलांना स्पेस भेटल्यामुळं कट ऑफ हा एक दोन मार्कांनी कमी जास्त होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. सो हा कट ऑफ मी सांगितल्यानंतर तुम्हाला दोन ते तीन मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची सिलेक्शनची पॉसिबिलिटी आहे ती वाढत जाईल. सुरुवातीला एक तीन ते चार गोष्टी खूप महत्वाच्या असतात, जे की कट ऑफ बनवताना खूप गरजेचं असतात, ज्याच्यावरती विचार करणं खूप महत्वाचं असतं. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर एकंदरीत जागा किती आहेत, त्याच पद्धतीनं असणारी कॉम्पिटिशन, नंतर स्किल टेस्ट मधून पास झालेली मुलं आणि then पुढं जी काही एकंदरीत पंधरा हजार बारा मुलं ही लेखीसाठी क्वालिफाय झालेत आणि ह्यातली फायनल मुलं एक एक जागा ही निवडणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे प्रत्येक कास्टच्या प्रत्येक एका जागेसाठी. तो अशा पद्धतीनं असणारी कॉम्पिटिशन असेल, असणारी स्पर्धा असेल आणि जागा रिक्त रिक्त जागा जेवढ्या आहेत त्या एक, आणि एकंदरीत खूप महत्वाचं दीड दोन महिन्यापूर्वी हा कट ऑफ सुद्धा मी बोललेला होता, जो तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय आता.
तर याच्यामध्ये क्लायमॅट हा शब्द मी यूज केलेला होता, कारण की त्यावेळी एक्झाम झाल्यानंतर लगेच पेपर झाला असता तर कदाचित कट ऑफ कमी लागला असता, कारण मुलांमध्ये एवढं प्रॅक्टिस आणि त्याच पद्धतीने लेखीचा एवढा अभ्यास वगैरे एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हता. पण आता विधानसभा इलेक्शन असेल, आचारसंहिता असेल, त्यानंतर त्याच्या आधी काही घटना असतील, त्यानंतर मग अजून सुद्धा लेखी अनाउन्समेंट केलेली नाहीये. सो अशा पद्धतीनं जे काही मुलांना दीड ते दोन महिने एक्स्ट्रा मिळालेले आहेत, त्या दोन महिन्यामध्ये या मुलांना स्पेस भेटल्यामुळं यांना अभ्यास करायला सोपं गेलेलं आहे, पिरियड भेटलेला आहे, टाइम भेटलेला आहे. त्यामुळं एक ते दोन मार्कांनी हा कट ऑफ हाय जाण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. हा कट ऑफ अंदाजित आहे, मुलांना कळायला पाहिजे की आपला अभ्यास किती झालाय, आपल्याला फिजिकलला एवढे मार्क आहेत आणि आपल्याला लेखीला किती मार्क घ्यावे लागतील, जेणेकरून आपल्याला एक वर्दी फिक्स होईल. यासाठी हा कट ऑफ एवढा लक्षात ठेवायचा. समजलं काय म्हणतोय? तर तुमची वेळ न घालवता आपण कट ऑफ कडे जाऊयात. आणि सकाळचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर शंभर टक्के तो व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. तर मुंबई पोलीस चालक फायनल cut off दोन हजार बावीस तेवीस मी आता तुमच्यासमोर सांगतोय. कट ऑफ सांगत असताना अशा पद्धतीने कट ऑफ असेल की open, S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C आणि एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस अशा पद्धतीने हा कट ऑफ पुढे कंटिन्यू मी सांगणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं मुलं, मुली, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असतील, एक्समॅन असतील, पदवीधर अंशकालीन असतील, पोलीस पल्ले असेल, होमगार्ड असेल आणि अनाथ असेल, अशा पद्धतीनं सर्व समांतर आरक्षणाच्या सर्व कास्टच्या सर्व मुलांचा मुलींचा कट ऑफ आता मी तुमच्यासमोर सांगणार आहे. तर बघा, पहिल्या सर्व कास्टचा सगळ्या मुलांचा फक्त कट ऑफ सांगेल, तदनंतर मुलींचा, अशा पद्धतीने सगळा सिक्वेन्स आपला नेहमीप्रमाणे चालू होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती कॉम्पिटिशन असणार आहे, लेखीला आपल्याला किती घ्यावे लागतील. जर मला एवढे मार्क असतील तर सरांनी एवढे सांगितलेलं फायनल कट ऑफ, तर मग मला लेखीसाठी एवढे मार्क पडावे लागतील, तर माझी पॉसिबिलिटी आहे लेखीसाठी, हे तुम्हाला समजून जाईल. अजून सुद्धा तुम्ही आळसात असाल तर पुढे दहा दिवस तुमच्याकडे आहेत, सो या संधीचं सोनं करायला विसरू नका. सो बघूयात आता मुले बघूयात. ओपन मुले चालकसाठी सत्याहत्तर जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला सत्तेचाळीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बत्तीस ते एकशे चौतीस मार्कांवरती. एस सी मुले छत्तीस जागा होत्या, बेचाळीसचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांच्या दरम्यान. एस टी साठी एकोणीस जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्काच्या दरम्यान. व्हीजे ए कास्टसाठी नव्वद जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्काच्या दरम्यान. एन टी बी साठी आठच जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. एन टी सी साठी आठच जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. एन टी डी साठी पाचच जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांच्या दरम्यान.
एसबीसी साठी फक्त पाचच जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. ओबीसी साठी मुले चालकसाठी बावन्न जागा होत्या, त्रेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी सव्वीस जागा होत्या, त्रेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. तदनंतर ईडब्ल्यू एस साठी सव्वीस जागा होत्या, बत्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. हे झालं मुलांचा सर्व कास्टच्या जे काही चालकचा कट ऑफ आहे तो कट ऑफ तुमच्यासमोर सांगितलेला आहे. यानंतर मुलींचा सर्व कास्टचा आपल्याला कट ऑफ आता पुढे कंटिन्यू करायचा आहे. तर ओपन मुली सत्याहत्तर जागा होत्या, त्रेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फिजिकलचा कट ऑफ त्रेचाळीस मार्कांचा लागल्यानंतर फिजिकल प्लस लेखी मिळून एकशे सव्वीस ते एकशे तीस मार्कांच्या दरम्यान हा कट ऑफ जाऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. एस सी मुली पस्तीस जागा होत्या, एकतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. एस टी मुली वीस जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फक्त फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. व्हीजे ए मुली नऊ जागा होत्या, सदतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. एन टी बी साठी सात जागा होत्या, चौतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. एन टी सी साठी नऊ जागा होत्या, अडतीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. तदनंतर एन टी डी साठी फक्त पाच जागा होत्या, अडतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. एसबीसी साठी पाच जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. ओबीसी साठी तब्बल बावन्न जागा होत्या, चौतीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off एकशे सव्वीस ते एकशे तीस मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी मुली सत्तावीस जागा होत्या, चौतीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. ईडब्ल्यू एस साठी सत्तावीस जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फक्त फिजिकलचा कट ऑफ लागलाय, फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान. हा झाला सर्व कास्टच्या मुलींचा कट ऑफ, हा अशा पद्धतीने चालकचा लागणार आहे, याची नोंद आहे. त्यानंतर खेळाडूसाठी बघूयात. ओपन खेळाडू तेरा जागा होत्या, चव्वेचाळीस मार्क चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. एस सी खेळाडू सहा जागा होत्या, अठ्ठावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांच्या दरम्यान. एस टी साठी खेळाडू तीनच जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. व्हीजे ए साठी खेळाडू एकच जागा होती, एकोणचाळीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान.
एन टी बी साठी एकच जागा होती खेळाडूंची, एक्केचाळीस मार्कांवरती फिजिकलचा cut off, final cut off एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांवरती. एन टी सी साठी दोनच जागा होत्या खेळाडूसाठी, अडतीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. एन टी डी साठी एकच जागा होती, एक्केचाळीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. एस बी सी साठी एकच जागा होती, पस्तीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. ओबीसी स्पोर्ट्स नऊ जागा होत्या, पस्तीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off जाईल एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी पाचच जागा होत्या, सदतीस मार्कांवरती फिजिकलचा cut off, final cut off एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. ईडब्ल्यू एस साठी पाचच जागा होत्या खेळाडूच्या, पंचवीस मार्कांवरती फक्त फिजिकलचा cut off, final cut off एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. हा झाला सर्व कास्टच्या खेळाडूचा कट ऑफ अशा पद्धतीने लागणार आहे. यानंतर आपण प्रकल्पग्रस्त बघणार आहोत. ओपन प्रकल्पग्रस्त तेरा जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांच्या दरम्यान. एस सी प्रकल्पग्रस्त सात जागा होत्या, तर सहा जागेसाठी छत्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान लागू शकतो. एस टी प्रकल्पग्रस्त तीनच जागा होत्या, चौतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान लागणार. व्हीजे ए साठी फक्त एकच जागा होती, एक्केचाळीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान लागणार आहे. एन टी बी साठी सुद्धा एकच जागा होती, एकोणतीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे, एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती फायनल कट ऑफ लागणार आहे. एन टी सी साठी दोनच जागा होत्या प्रकल्पग्रस्तांसाठी, बेचाळीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ आणि ओव्हरऑल कट ऑफ एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. एन टी डी साठी एकच जागा होती प्रकल्पग्रस्तांसाठी आणि फिजिकलचा कट ऑफ लागला बेचाळीस मार्कांवरती, फायनल कट ऑफ लागेल एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. एसबीसी साठी सुद्धा एकच जागा होती, अडतीस मार्कांवरती फिजिकलचा cut off, final cut off एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. ओबीसी प्रकल्पग्रस्त नऊ जागा होत्या, चाळीस मार्कांवरती फिजिकलचा cut off, final cut off एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी पाच जागा होत्या प्रकल्पग्रस्तांसाठी, तर एक्केचाळीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. ईडब्ल्यू एस साठी पाचच जागा होत्या, पंचवीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे, फायनल कट ऑफ जाईल एकशे बारा ते एकशे चौदा मार्काच्या दरम्यान. हा झाला प्रकल्पग्रस्तांच्या सर्व कास्टच्या सर्व कॅटेगरीच्या मुलांचा मुलींचा कट ऑफ. नंतर आपण बघणार आहोत भूकंपग्रस्त. तर ओपन भूकंपग्रस्त पाचच जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलाय, फायनल कट ऑफ लागेल एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. एस सी भूकंपग्रस्त दोनच जागा होत्या, तेहतीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे, फायनल कट ऑफ लागेल एकशे सोळा ते एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान. एस टी भूकंपग्रस्त एकच जागा होती, एकोणतीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ लागेल एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान. व्हीजे ए साठी एकच जागा होती, अडतीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे, फायनल कट ऑफ लागेल एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान. एन टी बी साठी झिरो जागा, झिरो कट ऑफ.
एन टी सी साठी भूकंपग्रस्त एकच जागा होती, चाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे. फायनल कट ऑफ एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान लागणार आहे. नंतर एन टी डी प्रकल्पग्रस्त शून्य जागा, zero cut off. S B C साठी शून्य जागा, झिरो कट ऑफ. ओबीसी भूकंपग्रस्त तीनच जागा होत्या, अडतीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तो म्हणजे एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. नंतर एसईबीसी साठी भूकंपग्रस्त एसईबीसी दोन जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे. फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. ईडब्ल्यू एस भूकंपग्रस्त दोनच जागा होत्या, एकतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. हा झाला भूकंपग्रस्त सर्व कास्टचा जे काही कट ऑफ आहे तो तुमच्यासमोर प्रेझेंट केलेला आहे. त्यानंतर आता एक्समॅनसाठी खूप महत्वाचं आहे. एक्समॅनसाठी ओपन एक्समॅन अडतीस जागा होत्या, सत्तेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. एस सी एक्समॅन अठरा जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off एकशे चौदा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. एस टी एक्समॅनसाठी दहा जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ लागेल एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. विजे ए साठी फक्त विजे ए एक्समॅनसाठी चार जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off लागेल तुमचा एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांच्या दरम्यान. एन टी बी साठी तीनच जागा होत्या एक्समॅनसाठी, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांच्या दरम्यान. एन टी सी साठी पाचच जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांच्या दरम्यान. एन टी डी साठी एक्समॅनसाठी तीन जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांच्या दरम्यान. एसबीसी साठी एक्समॅनसाठी तीन जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांच्या दरम्यान. ओबीसी साठी एक्समॅन सव्वीस जागा होत्या, फक्त पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे चौदा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी चौदा जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. ईडब्ल्यू साठी चौदा जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला एक्समॅनचा आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. आता पदवीधर अंशकालीनसाठी जसं कॉन्स्टेबलसाठी मी सांगितलेलं होतं तसंच चालकसाठी सुद्धा इथं एकाच कास्टमध्ये फक्त मुलं अवेलेबल झालेली आहेत, बाकी सगळे अपात्र झालेले आहेत, कुणीही फिजिकलला क्वालिफाय झालेले नाहीत. याच्या जागा कशा कन्वर्ट होतात, पदवीधर अंशकालीन म्हणजे काय, त्याचं जी आर कसा आहे, कोणत्या लोकांना आरक्षण देण्यात आलेलं होतं, हे कुठंपर्यंत वाढवण्यात आलेलं आहे, जी आर काय सांगतोय, संपूर्ण विश्लेषण सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये म्हणजे दीड महिन्यापूर्वी दिलेलं होतं की पदवीधर अंशकालीन म्हणजे काय, कुणाला आरक्षण देण्यात आलं होतं, किती वर्ष दिलेलं होतं, कुठेपर्यंत देण्यात आलेलं होतं, त्याचं संपूर्ण विश्लेषण मी केलेलं आहे. थोडक्यात सांगतोय, आता ह्या ज्या जागा होत्या जवळजवळ सहा तीन एक एक दोन एक एक नऊ पाच पाच अशा पद्धतीने सगळ्या जागा त्या त्या कास्टच्या मुला मुलींना वरती जाणार याची नोंद घ्यायची आहे. सो ही एक आनंदाची बातमी आहे की जवळजवळ एक तीस भर जागा, तीस पस्तीस जागा ह्या त्या त्या कास्टच्या मुला मुलींना मिळणार आहे, त्याची नोंद. तर पदवीधर अंशकालीनसाठी ओपनला फक्त मुलं अवेलेबल झालेली आहेत, बाकी कुठेही मुलं अवेलेबल झाली नाहीत. ती मुलं कन्वर्ट होतील वरती किंवा ती जागा जी आहे त्या कन्वर्ट होतील त्या त्या कास्टच्या ओपन मेल फिमेलला, लक्षात ठेवा. हा जी आर सांगतोय थोडक्यात. जी आर विश्लेषण करायचं म्हणलं इथंच परत दहा मिनिटं जातील, सो एवढा वेळ आपल्याला नाही. पदवीधर अंशकालीनसाठी ओपनला फक्त मुलं अवेलेबल झाली. तेरा जागेसाठी सत्तावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला. फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सहा ते एकशे बारा मार्कांच्या दरम्यान. बाकी S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S C B C आणि ई डब्ल्यू एस ला मुलं पात्र झालेली नाही आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. सो ह्या जागा झिरो झिरो कट ऑफ लागलेला आहे फिजिकलचा, म्हणजेच पुढे लेखीला सुद्धा अपात्र झालेले आहेत आणि पुढे डायरेक्टली या जागा जे काही तुमचे रँक वाईज त्या कन्वर्ट होतील त्या त्या कास्टच्या मुला मुलींना याची नोंद. नंतर पोलीस पाल्य बघा, खूप महत्वाचा पोलीस पाल्यांसाठी आहे. ओपन पोलीस पाल्य आठ जागा होत्या पोलीस पाल्यांसाठी, अडतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला. फायनल कट ऑफ जाईल एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. एस सी पोलीस पाल्य चार जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. एस टी पोलीस पाल्य दोनच जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. व्हीजे ए साठी पोलीस पाल्य एकच जागा होती, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान. एन टी बी साठी पोलीस पाल्य एकच जागा होती, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ एकशे चौदा एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान लागणार आहे. एन टी सी साठी पोलीस पाल्य एकच जागा होती, एकतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान लागणार आहे. एन टी डी साठी एकच जागा होती, अठ्ठावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. एस बी सी साठी पोलीस पाल्य एकच जागा होती, सत्तावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे, फायनल कट ऑफ एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान लागणार आहे. ओबीसी साठी पोलीस पाल्य पाच जागा होत्या, फक्त पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी पोलीस पाल्य तीन जागा होत्या, एकोणतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे, फायनल कट ऑफ एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांच्या दरम्यान लागू शकतो. ईडब्ल्यू एस पोलीस पाल्य तीनच जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांच्या दरम्यान लागू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. हे झालं पोलीस पाल्य सर्व कास्टच्या मुला मुलींचं जे काही हे आहे कट ऑफ तो अशा पद्धतीने लागणार आहे. खूप महत्वाचा पुढचा घटक आहे किंवा समांतर आरक्षणातला पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे होमगार्डसाठी बघूयात. ओपन होमगार्ड तेरा जागा होत्या, सत्तेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ जाईल एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांच्या दरम्यान. एस सी होमगार्डसाठी सहा जागा होत्या, चाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. नंतर एस टी होमगार्डसाठी तीनच जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला चाळीस मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. विजे ए साठी होमगार्ड एकच जागा होती, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. एन टी बी साठी होमगार्डसाठी एकच जागा होती, बेचाळीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off लागेल तुमचा एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. एन टी सी होमगार्ड दोनच जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान लागू शकतो. एन टी डी साठी एकच जागा होती होमगार्डसाठी, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. एसबीसी साठी एकच जागा होती होमगार्डसाठी, चाळीस मार्कांचा फिजिकलचा cut off, final cut off लागेल तुमचा एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. त्यानंतर ओबीसी साठी नऊ जागा होत्या होमगार्डसाठी, बेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलाय, फायनल कट ऑफ जाईल एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी पाचच जागा होत्या, बेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, फायनल कट ऑफ एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. ईडब्ल्यू एस होमगार्डसाठी पाच जागा होत्या, एकतीस मार्कांचा फक्त फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे, फायनल कट ऑफ एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांवरती लागणार आहे याची नोंद. हे झालं होमगार्डच्या सर्व कास्टच्या मुलामुलींचं जे काही कट ऑफ आहे चालकचा तो सांगितलेला आहे. त्यानंतर शेवटचा पॉईंट खूप महत्वाचा, तो म्हणजे अनाथ. महिला व बाल विकास विभाग शासन निर्णयानुसार जे काही एक टक्का जागा असतो तो अनाथला असतो. एकंदरीत एकूण रिक्त जागेच्या एक टक्का जो जागा असतोय तो अनाथला असतोय आणि अनाथचा कट ऑफ हा प्लस मायनस होत असतो याची नोंद घ्यायची आहे. सो शंभर प्लस मायनस दोन तीन अशा पद्धतीने हा अनाथचा कट ऑफ येतो लागणार आहे याची नोंद. सो एकंदरीत हा सीपी मुंबईचा दोन हजार बावीस तेवीसचा चालकचा कट ऑफ लागणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आता तुम्हाला कळालं असेल की आपल्याला आपल्याला ज्यावेळी मार्क पडले फिजिकलला ते किती होते आणि सरांनी सांगितलेलं आहे ओव्हरऑल कट ऑफ जो आहे फायनल तो एवढा आहे. त्यातून जर तुमचं ग्राउंडचं मार्क मायनस केलं तर उरणारे जी बाकी त्याच्यावरती ते तुमचं लेखीचे मार्क असते, तुम्हाला लेखी एवढे घ्यावे लागतील, लक्षात ठेवा. समजा मी एखाद्या कास्टचा फायनल कट ऑफ हा एकशे वीस सांगितला असेल आणि इकडे तुम्हाला फिजिकलला चाळीस पडले असतील तर एकशे वीस वजा चाळीस is equal to eighty, so ऐंशी मार्क तुम्हाला लेखीच्या पेपरला चालकसाठी घ्यावे लागतील. एक उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे. सो अशा पद्धतीनं सर्व कास्टच्या सर्व मुलामुलींचा, सर्व समांतर आरक्षणाच्या मुलामुलींचा सुद्धा आपण कट ऑफ सोबत किती जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ किती लागला आणि फायनल कट ऑफ किती लागणार, एवढं सगळं विश्लेषण फक्त आपण एकमेव चॅनल आहे जो तुमच्यापर्यंत करतो. कॉन्स्टेबलचं पण केलं आणि आता चालकचं सुद्धा केलेलं आहे. आवडलं असेल तर प्रामाणिकपणे एक लाईक करा, हा कट ऑफ शेअर सुद्धा करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, या कट ऑफमध्ये दोन मार्क तीन मार्क कमी जास्त होऊ शकतात. सो सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, याच्यापेक्षा दोन तीन मार्क जास्त घेण्यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून तुमची निवड किंवा जे काही सिलेक्शनची पॉसिबिलिटी आहे ती वाढ वाढेल आणि तुमची सिलेक्शन होईल, एवढं लक्षात ठेवा.
सो उरलेले दहा दिवस राहिलेले आहेत. ह्या दहा दिवसामध्ये कशाला कशा पद्धतीनं आपल्याला अभ्यास करायचा आहे, कशा पद्धतीने रिव्हिजन करायचं आहे, काय करायचं आहे, हे सगळं तुमच्या हातात आहे. सो फक्त आत्मविश्वास, पॉझिटिव्हिटी ठेवा, निगेटिव्ह लोकांपासून लांब राहावा. शेवटचे दहा दिवसामध्ये झोपून अभ्यास करा. येणाऱ्या दिवसांमध्ये नाव लागायचं असेल तर आत्ताच पाऊल उचला. कोणत्याही पद्धतीने इकडं तिकडं आळसपणा करू नका, डिमोटिवेट होऊ नका. स्वतःवरती विश्वास ठेवा. जे काही रीड केलं त्याच्यावरती विश्वास ठेवा. पेपर कशा पद्धतीने सोडवला पाहिजे, कशा पद्धतीने पॅटर्न आहे, त्याच पद्धतीने चालकला कोणता अधिनियम आहे, कशा पद्धतीनं आरटीओचे चिन्ह आहेत, त्या पद्धतीनं इतर स साल वगैरे जे आहेत ते सुद्धा पाठ करणं गरजेचं आहे. सो त्याच्याकडे सुद्धा तुम्ही फोकस करा. एकंदरीत हा कट ऑफ मी दहा ते बारा दिवस सलग तीन कट ऑफ मी बनवण्यात घालवलेले होते. गेले पंधरा सोळा वर्ष झालं विद्यार्थ्यांना सेंट्रल अँड स्टेट डिफेन्समध्ये गायडन्स करतोय. खूप महत्त्वाचा कट ऑफ तुमच्यासमोर मी मांडलेला आहे. आवडला असेल तर एक प्रामाणिकपणे लाईक करा, त्याचप्रमाणे शेअर करा आणि ज्यावेळी निवड होईल त्यावेळी मात्र विसरू नका. एक हक्काने टेलिग्रामला मेसेज करा, सर फायनली माझी निवड झालेली आहे या या घटकामध्ये. सो सर्व आदरणीय विद्यार्थी जे जे काही लेखीला क्वालिफाय झालेले आहेत, स्किल टेस्टमधून परवाच लिस्ट लागलेली आहे पाच सहा दिवसापूर्वी, जवळजवळ पंधरा हजार बारा मुलांची निवड लेखीसाठी झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. तो सर्व जेवढी मुलं असतील पंधरा हजार बारा, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून, मॅडमांकडून, सगळ्यांकडून जे काही चालकसाठी लेखी पेपरसाठी आता येणारे काही दिवस आहेत त्यासाठी शुभेच्छा असतील. लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. स्वतःला एक वेगळ्या लेवलला घेऊन जायचं असेल तर ह्या दहा दिवसाची तयारी अशी करा की यश तुमच्या पावलाखाली यायला पाहिजे. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत दिलेले आहे. सारखे वारंवार प्रश्न होते मुलांचे की सर कट ऑफ सांगा, कट ऑफ सांगा, कट ऑफ सांगा. कट ऑफ सांगितलेला आहे. सकाळी सांगितलं होता कॉन्स्टेबलचा, आता झाला चालकचा, यानंतर आपला कारागृहाचा सुद्धा कट ऑफ येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ज्यांनी ज्यांनी आज सगळ्या चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं दोन्ही तिन्ही टेलिग्राम तीन टेलिग्राम चॅनलची लिंक याच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा जाऊन तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. सो याच्या व्यतिरिक्त अजून काही शंका असेल तर टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करू शकताय. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना येणाऱ्या लेखीसाठी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आणि त्याच पद्धतीने काही शंका असेल किंवा फास्टट्रॅक बॅच घ्यायची असेल शंभर टक्के ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा. तुम्हाला दोन पीडीएफ आहेत ती सुद्धा देणार. त्याच पद्धतीने उर्वरित दहा दिवसामध्ये एक हजार प्रश्न घेण्याचा प्रयत्न मी करणार आहे. सो अतिशय महत्त्वाची बॅच आहे, चालू केलेली आहे. आपले जे निकाल लागतील त्याच्यावरून समजून येईल विद्यार्थ्यांना की कशा पद्धतीने या बॅचचा फायदा तुम्हाला झालेला आहे. फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये आपण बॅच दिलेली होती आणि अजून सुद्धा आपण बॅच देत आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.